मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ या शेतकऱ्यांसाठी आहे, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा मी व्हिडिओ बनवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कापूसाचे जे नवीन वर्षाचे रेट काय आहे आणि पुढं वाढतील की नाही, शेतकऱ्यांनी कापूस ठेवायला पाहिजे की नाही, आणि एक शेतकऱ्यांनी एक जरूर काम करायला पाहिजे. पीक आपलं सॉरी ई पीक पाणी तुम्ही जरा पेरे लावलेला असेल कापसाचे, तर त्या संदर्भात जरा कापसाचे भाव कमी जर झाले तर तुम्हाला फॅक्ट्रिशियनला कापूस द्यायचा कसा काय हे सगळं मी संपूर्ण माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कापूस उत्पादक आहे त्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षाचे कापसाचे भाव हे दोनशे ते तीनशे रुपयांनी वाढलेले आहे. तर सरासरी कापसाचा अंदाज जरा बघितला सात हजार ते तीनशे ते चारशे रुपये क्विंटल मागं वाढ झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, पुढं जर वातावरण जर बघितलं पुढचं तर कापसाचे भाव हे वाढणारच आहे. कारण की त्याचा अंदाज असा आहे की तुम्ही जरा बघितलं की यंदा एवढा पाऊस नव्हता झाला तर एवढा पाऊस झालेला आहे. त्यानंतर उत्पन्न कापसाचं घटलेलं आहे आणि कापसाला खूप खर्च असल्यामुळे शेतकऱ्यांनी कापसाव्यतिरिक्त दुसऱ्या पिकावर जास्त भर दिलेली आहे. मग ती मका असो किंवा तूर आणि सोयाबीन यासारख्या पिकावर शेतकऱ्यांनी भर दिलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी कापूस लावलेला आहे तर त्या शेतकऱ्यांनी एक सांगू इच्छितो की तुम्ही कापूस हा राहून द्या, गडबड नका करू, जेणेकरून तुमचा हा कापूस जास्तीत जास्त कमीत कमी आठ हजार पाचशे ते नऊ हजारपर्यंत कापूस होऊ शकतो. आणि तुम्हाला माहिती की सक्रातीच्या नंतर पंधरा तारखेच्या नंतर कापसा कापसाचे समजा आठ हजार पाचशे इतका होऊ शकतो. ही सूत्रांची माहिती आहे, वरून आपल्याला माहिती येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस विकायचा जर तुम्ही विचार करत असाल तर कापूस विकू नका आणि ठेवायचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, तेच आणि कापूस जरा भाव कमी जरा झाला बाय चान्स तर तुम्ही जेव्हा ई पीक पाहणीमध्ये कापूस तुमचं क्षेत्र कापसाचं जरा नोंद केलेलं असेल तर सी सी आयची तारीख ही पंधरा दिवस अजून वाढलेली आहे. तर नजीकच्या सी सी आयमध्ये जाऊन तुम्ही ते नोंदवा, जेणेकरून काय होईल की बाय चान्स कापसाचे भाव जरा कमी झाले तर तुम्हाला सी सी आयला कापूस देता येईल. तर असं एक ही माहिती आहे मित्रांनो. तर संकेत अशीच आहे की पहिले निर्यात शुल्क हे कमी होतं, म्हणजे झिरो पर्सेंट होतं. तर आता एक जानेवारीपासून अकरा पर्सेंट शुल्क झाल्यामुळे कापसाचे भाव हे दोनशे ते तीनशे रुपयाने वाढलेले आहे. तर सांगणं हेच आहे की कापसाचं उत्पन्न मला सांगितलं पहिले घटलेलं आहे, पाऊस जास्त झालेला होता आणि त्यामुळे भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कापसाचे जरा भाव वाढले तर सरकीचे सुद्धा भाव वाढणार आहे. आणि सरकी जे दूध दूध उत्पादक शेतकरी आहे तर यांनी सुद्धा सरकी स्टॉक करायचा प्रयत्न करा, जेणेकरून काय होईल की सरकीचे रेट वाढले म्हणजे इकडे कापसाचे वाढले, तुमचे सरकीचे रेट वाढन असा एक अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला lasur station Kanda market, धान्य मार्केट आणि बैल बाजार. तर शेतकरी मित्रांनो, धान्य मार्केटचं सुद्धा तुरीचं जरा बघितलं तर पांढरी तूर सात हजार सात हजार ते सात हजार पाचशेपर्यंत विकत आहे. परंतु तुम्हाला एक सूचना आहे की जी प तूर येत आहे त्याच्यामध्ये हिरवे दाणे खूप येत आहे. तर सांगणं हेच आहे की हिरवे दाणे म्हणजे तुमची तूर हिर हिरवीदार असेल साईडला किंवा मध्ये हिरवी असेल तर जास्त म्हणजे आणण्याचा प्रयत्न नका करू मार्केटमध्ये. मी जरा मार्केटमध्ये बघितलं तर हिरवी तूर येते आणि तूर भरपूर प्रमाणात आपल्याला लासूर स्टेशन मार्केटमध्ये येत आहे. तर ते तुमच्या मालाला फटका बसतोय. आणि हिरवी जर तुम्ही एखाद्या वेळेस बायचान्स आली बी असेल तर दोन ते तीन दिवस वाळून द्या, जेणेकरून होईन कसं की ती हवा जरा म्हणजे त्या तुरीला लागली ती वाळण आणि जी दाणे हिरवे जास्त आहे ते थोडे कलर बाजू होईल, असं एक ते आहे. आणि जी लाल तूर आहे ती सहा हजार तर साडेसहा हजारपर्यंत किंवा सात सहा हजार सातशे इतकी आहे. आणि काळी तूर जरा बघितली तर साडेआठ ते नऊ हजारपर्यंत इतकी आपल्या मार्केटमध्ये आहे. तर मी व्हिडिओ टाकणारच आहे मित्रांनो त्याच्यात आपल्या धान्य मार्केटमधला. तर असा हा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे उन्हाळी समजा कांदे आपल्या मार्केटमध्ये आहे आणत आहे तर त्यांनी गडबड करावं, जेणेकरून काय होतं की उन्हाळी कांद्याला आता कोंब फुटायला लागले, कांद्याची म्हणा तशी स्थिती दिसायला नाही लागली. दोन तीन ते शेतकरी म्हणजे बघितले मी तर असे सुपर कांदा होता पण कोंब फुटल्यामुळे कोणी म्हणा तो कांदा फेकून द्यायच्या लागीचा असा दिसत होता. तर म्हणून म्हणणं एक म्हणणं आहे की तुम्ही लाल आपला उन्हाळी कांदा का संपूर्ण प्रकारे काढण्याचा प्रयत्न करा. आणि लाल कांद्याचे भाव हे वाढत म्हणजे कसं आहे हायेस्ट सतरा साडेसतरा अठरापर्यंत आहे. आणि अशा प्रकारे असं हे नियोजन तुम्हाला माहिती दिली. तर शेतकरी मित्रांनो, माझी ही माहिती कशी वाटली आणि तुमचा काही नवीन समस्या कमेंट काही असेल तर मला नक्की सांगा किंवा कमेंटमध्ये टाका. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमचे नवनवीन मुद्दे समस्या मला नक्की टाका, त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनेल. धन्यवाद.